मतदान होऊ घातले, अनेकांच्या प्रचारसभा पार पडल्या, तुमच्या देखील आरोप प्रत्यारोप झाले. काय परिस्थिती आहे सध्याला, काय वाटतं तुम्हाला?
खरं तर या 5 फेजच्या निवडणुकामध्ये सत्तेमधल्या असलेल्या भाजपला त्यांनी 10 वर्षात या देशाचा विकास केला या पद्धतीचा आव्हानाचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी नेमका विकास काय केला हे ते सांगण्यामध्ये खऱ्या अर्थानं अयशस्वी ठरले आणि त्यांना ते सांगताही आलं नाही, कारण की त्यांनी विकासच केला नाही. भ्रष्टाचार, तानाशाह व्यवस्था, केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग, महिलावर अत्याचार, बेरोजगारांना कायम बेरोजगार करण्याची एक व्यवस्था, शेतकऱ्यांवर सातत्यानं अन्याय. या निवडणुकीच्या काळात जवळजवळ 267 शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात आत्महत्या केल्या. पण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी साधं शेतकऱ्यांबद्दलची भूमिकासुद्धा मांडायला ते पुढे जाऊ शकले नाही. ज्या पद्धतीनं राहुल गांधीजींनी कन्याकुमारी ते काश्मीर आणि मणिपूर ते मुंबई <clears throat> जी पदयात्रा केली आणि त्या आधारावर या देशाच्या लोकांच्या भावना ज्या 5 गॅरंटीच्या माध्यमातून 25 मुद्देसहित ज्या मांडल्यात ते जनतेने मान्य केल्या. आणि नरेंद्र मोदी जितके पहिल्यांदा इतक्या सभा त्यांनी महाराष्ट्रात केल्यात, मग अमित शहा, त्यांची योगी असे अनेक नेते आलेत, पण त्यांचा कुठलाही प्रभाव नाही. जेवढे ते आलेत तेवढंच महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये फायदा झालेला चित्र आपण पाहतो आहे. म्हणजे आता कालपरवाच्याच घटनेचं आपण उदाहरण घेऊ तर रोड शोच्या नावाने नरेंद्र मोदीजींनी पूर्ण मुंबईलाच वेठीस पकडलेलं होतं. तिथल्या लोकांना तासोन तास त्यांनी, कारण की मोदीजींनी आपल्यासाठी जे काही नियम बनवले स्पेशल, की त्यांच्या 100 किलोमीटरच्या आवऱ्यामध्ये कोणीच फिरकू शकणार नाही. मग मेट्रो बंद करून टाकलेत, विमानं बंद केलेत
लाईट 2 तास लेट.
आणि या सगळ्या व्यवस्थेमध्ये मुंबईकरांची हालत काय झाली असेल ते याचा अंदाज बांधा. त्यांना मुंबईचे लोक जमवता आले नाहीत म्हणून गुजरातचे लोक रोड शोसाठी आणावं लागले, असे चित्र आपण पाहिलेलं आहे. परवा आम्ही जी सभा घेतली महाविकास आघाडीची आणि एकीकडे सत्ता पक्षाची पण शिवाजी पार्कमध्ये सभा होती, त्यांना बाहेरून लोक आणावं लागले, मुंबईचे लोक मिळाले नाही. म्हणजे ही परिस्थिती आपण पाहिलेली आहे. आणि त्या माध्यमातून आज महाराष्ट्रामधल्या उद्या जे शेवटचं 5व्या टप्प्यातलं महाराष्ट्रातलं जे मतदान होते आहे, या सगळ्या मतदानाचं एक विश्लेषण आपण मांडलं तर 4 टप्प्यामध्ये तर महाविकास आघाडीच मोठ्या संख्येनं पुढे आहे. उद्याच्याही निवडणुकीमध्ये, उद्याच्याही मतदानामध्ये हा महाविकास आघाडीच्याच बाजूनं कौल आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि महाराष्ट्रातूनच भाजपमुक्त महाराष्ट्र हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी, महाराष्ट्रातल्या तरुणांनी, महिलांनी, गरिबांनी हे ठरवलेलं आहे आणि भाजपमुक्त महाराष्ट्र करायचा निर्णय केलेला आहे. त्याचे निकाल आपल्याला येणाऱ्या 4 जूनमध्ये पाहायला मिळणार आहे.
शरद पवारांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय.
नानाभाऊ,
2004 पासूनच प्रफुल्ल पटेल हे भाजपसोबत जाण्यासाठी आग्रही होते असं म्हणतात.
बघा, त्या राष्ट्रवादीच्या आपसातल्या साठमारीमध्ये काँग्रेसला पडायचं नाही आणि त्याच्यामुळे आम्ही कोण काय बोलले ते त्याच्यानंतर कोण कोणाला भेटले त्याबद्दल आम्हाला काही चर्चा करायचं काही कारण नाही.
2004 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या, परंतु मुख्यमंत्री पदाचा त्यांच्याकडे सक्षम असा उमेदवार नव्हता असं शरद पवार म्हणाले आणि अजित पवार त्यावेळेस नौके होते, त्यामुळे त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची जिम्मेदारी दिली नाही.
मी तुम्हाला सांगितलं की राष्ट्रवादीमध्ये काय त्यांच्या चर्चा होतात, काय आतलं काढतात, काय बाहेरचं ठेवतात, त्याच्यामध्ये काँग्रेसला पडायचं नाही. काँग्रेसची भूमिका एकदम स्पष्ट आहे की जे काही आमचे मित्रपक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन चालून महाराष्ट्रातून भाजपसारख्या तानाशाह अत्याचारी व्यवस्थेला सत्तेतून बाहेर काढणं हाच काँग्रेसचा मूळ उद्देश होता. त्यामुळे शरद पवार साहेब काय बोलतात किंवा अजित पवार काय बोलतात त्याच्यामध्ये आम्हाला काही फार पडायचं नाही, कारण की आम्हाला आमच्या राज्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. राज्याला ज्या पद्धतीनं अधोगतीला नेण्याचं काम जे भाजपने सत्तेच्या आधारावर केलं ते पुन्हा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, ज्या पद्धतीनं यशवंतराव चव्हाण साहेबापासूनची जी परंपरा महाराष्ट्रातल्या विचाराची राहिली, विकासाची राहिली, ती पुन्हा पुनर्स्थापित महाराष्ट्रामध्ये करायचं ध्येय हे काँग्रेस पक्षाचं आहे. त्यामुळे या सगळ्या कुठल्या पक्षात काय चाललेलं त्याच्याकडे लक्ष करण्यापेक्षा जनतेचे प्रश्न काँग्रेससाठी महत्त्वाचे आहेत.
अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेलेत, राज्यसभेत त्यांना उमेदवारी मिळाली, मात्र त्यांच्यासोबत जे कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश केले त्यांनी फक्त गळ्यामध्ये भाजपचा शेला टाकला, मात्र अधिकृत दप्तरी कुठेही त्यांची नोंद नसल्यास त्या ठिकाणी ओरड ऐकण्यात येत आहे.
त्यांची अवस्था काय ते तर आपल्याला सगळ्यांना दिसत आहे. परवा शिवाजी पार्कच्याही सभेमध्ये दिसलेली आहे. आता ते आमच्या पक्षात नाही, त्यांच्याबद्दलची चर्चा करायचं काही कारण पण नाही. पण आपलं माझंच या नांदेडवर वर्चस्व आहे हे दाखवण्याचा एक अयशस्वी प्रयत्न त्या काळामध्ये झाला. कार्यकर्त्यांना बोलवायचं की चर्चा करायची आहे काँग्रेसच्या घरात, आता ते काँग्रेसचे मोठे नेते राहिलेले आहेत, त्यामुळे जायचे आणि तिथंच त्यांच्या गळ्यात तो शेला टाकायचा आणि फोटो हे करायचा आणि त्या कार्यकर्त्यांना भाजपमध्ये सामील झाला, अशा पद्धतीचं दृश्य करण्याचं काम झालेलं आहे, ते नाकारता येत नाही.
बाळासाहेब ठाकरे
पण आम्ही पुन्हा आता नांदेडच्या संघटनात्मक ज्यावेळेस आम्ही जेव्हा प्लॅन करू त्यावेळेस ही जी काही जसं बसमध्ये त्यावेळेस रुमाल टाकला जातो तर माझी जागा आहे, ते तसं नाही. जे विचाराची लोक आहेत त्या विचाराच्या लोकांना पुन्हा ताकदीनं, कारण मध्ये होतो त्याच्यात अनेक कार्यकर्ते मला भेटले की आम्हाला असं असं फसवलं गेलं आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं तुम्ही काँग्रेसबरोबर काम करा. ज्या ज्यांनी काँग्रेसमध्ये काम केलं त्यांना त्या पद्धतीचं न्याय देण्याचं भूमिका काँग्रेस पक्षाची राहणार.
बाळासाहेब ठाकरेसाठी भगवा हा हिंदुत्व जीव की प्राण होता, मात्र उद्धव ठाकरे जे आहेत ते आता विशिष्ट समाजाची मतं मिळवण्यासाठी त्यांना हिंदुत्व नकोसं झालं असं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती टीका केली.
मला आता वाटतं मुख्यमंत्री आहेत ते राज्याचे, राज्यातली अवस्था जी झालेली आहे त्याच्याकडे जास्त लक्ष केलं पाहिजे. कोणी देशप्रेमी असं म्हटलं तर त्यांच्यासाठी तो राष्ट्रद्रोह असतो. आता हिंदू पण देशप्रेमी आहे, मुस्लिम पण देशप्रेमी आहेत, ईसाई पण देशप्रेमी आहे, शीख पण देशप्रेमी आहे. आता देशप्रेमी शब्द काय बोलला जातो, तो राष्ट्रद्रोह आहे असं त्यांचं मत आहे भाजपचं आणि त्यांच्यासोबतच्या लोकांचं. त्यांच्याबद्दलची चर्चा आपण नाही केली तर मला असं वाटतं की बरं राहील.
नानाभाऊ, संजय राऊतांनी एक गौप्यस्फोट केला की शिंदे सीएम म्हणून तटकरे वळसे अजितदादा यांना नको होते, कारण ते ज्युनियर आहे अशी चर्चा त्यांनी सुरू केली होती आणि फडणवीसांनाही ते नको होते, अशा प्रकारचा आज संजय राऊत यांनी.
संजय राऊतांना ते दिल्लीतलं नरेंद्र मोदी, अमित शहाच्या खेम्यातल्या खूप गोष्टी माहिती असतात, तर तुम्ही त्यांनाच ते प्रश्न विचारा, कारण की ते काही आम्हाला माहिती नाही. आम्ही सांगितलं की काँग्रेसची भूमिका, जनतेचे प्रश्न हेच काँग्रेससाठी महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नामध्ये आम्ही जाऊन TRP घेण्याचा आमचा कुठलाही उद्देश नाही.
मागील निवडणुकीत पाहिलं तर वंचितनं दलित असतील आणि मुस्लिम वोट असतील त्याची एक चांगली मोट त्यांच्या बाजूने होती, त्यांचा फटका काँग्रेसला बसला. मात्र या मतदानामध्ये आता शेवटचा टप्पा उद्या मतदान पार पडतो, काय वाटतं तुम्हाला तो इम्पॅक्ट दिसून आला यावेळेस?
अकोला हे सॅम्पल आहे, तिथूनच आपल्याला खरं 4 जूनला निकालाचं आणि राज्यातल्या जनतेची मानसिकता नेमकी काय हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे आता काय ते बोलतात काय नाही त्यांच्याकडे लक्ष करायचं काही कारणच नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षाची भूमिका ज्या पद्धतीनं मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी आणि राहुल गांधीजींनी मांडली की संविधान आणि लोकशाही दोन्ही धोक्यात आलेली आहे, ती वाचवणं हे आमचं पहिलं ध्येय आहे. ज्या काँग्रेसने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्याच पक्षाला या देशाचं संविधान वाचवण्याची जबाबदारी आलेली आहे. आणि म्हणून देशातल्या सगळ्या सर्वधर्म समभावाला मानणारं जी आमची बेसिक आमची घटना आहे त्या आधारावर देशाच्या जनतेने काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या सोबत जोडली. त्यामुळे आपण पाहिलं असेल की एक मोठं परिवर्तन आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे कोण काय बोलतोय त्याच्याकडे लक्ष करायच्यापेक्षा देश हा सगळ्यात आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, देशाचं संविधान आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, लोकशाही महत्त्वाची आहे आणि त्याच्यावर आम्ही काम केलं. जनतेने आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे.
योगी आदित्यनाथ म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणाले, POK आम्ही 6 महिन्यामध्ये परत नेऊ.
10 वर्षात काय केलं, 10 वर्षात काय केलं ते सांगितलं पाहिजे ना. गरिबांना तांदूळ दिला, त्याच्यात ते प्लॅस्टिकचा तांदूळ चीनचा आणून मिळवून दिला. चीनने आपल्या देशाच्या सीमा कब्जा करून घेतल्या, त्याच्यावर बोलायला काय तयार नाही. भगवे कपडे घातलेले आहेत, संतासारखा विचार मांडावा. पण ज्यांनी देशाला विकलं अशा नरेंद्र मोदीच्या बद्दलचा गुणगान गात असतील तर एक प्रकारचं त्या भगवं वस्त्राचाही ते अपमान करतात असं आमचं मत आहे.
भाऊ, राष्ट्रवादीचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण व्हावं असं शरद पवारांनी सुचवलं होतं, मात्र ते आता म्हणाले की त्याला वेळ आहे, मात्र पर्याय खुले आहे असे संकेत त्यांनी दिले. म्हणजे
आपल्याला मी सांगितलं की राहुलजींनी सांगितलं की देशभरातल्या अनेक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलिनीकरणाचा प्रस्ताव काँग्रेस हायकमांडकडे आहे असं मला पुण्याच्या सभेत सांगितलेलं होतं. त्यांनी ते मला सांगितलं. त्याच्यामुळे हे चालत राहणार आहे ही प्रक्रिया.
हो, हिंदी में ही जानना
भाऊ, प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलेलं आहे की एजन्सीच्या भीतीने शरद पवार आणि उद्धव ठाकरे निवडणुकीनंतर भाजपसोबत जातील.
मला आत्ता त्याच्यावर चर्चा करायची नाही ना, त्याच्यामुळे तो आमचा विषयच नाही आहे.
हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरीके से आज केजरीवाल बीजेपी कार्यालय पर मोर्चा लेके जा रहे हैं, क्या कहेंगे इस विषय को लेके?
बोलले
देखो, बीजेपी जिस तरह से अगर सीधे से लोगों को जीत नहीं सकती तो उसकी बदनामी कर कर उसको कैसे झुकाया जाए, ये कोशिश बीजेपी हमेशा करती है। जिसको पुरातन काल में विष कन्या ऐसा शब्द बोला जाता था, तो महिलाओं को आगे कर कर अपने सुप्रीम कोर्ट के भी जो चीफ जस्टिस थे उस समय के, उनके पीछे भी कैसी महिला को लगाया गया था जिसमें बीजेपी कैसे सपोर्ट में थी, वो भी बात सब देश को और दुनिया को पता है। पहली बार दुनिया में ऐसा हुआ होगा कि चीफ जस्टिस ऑफ इंडिया और उनके जजेस साथी मीडिया के सामने आके अगर बोलते कि हमें बचाओ, तो जिस न्याय व्यवस्था के ऊपर जो विश्वास है, लोगों को जब कहीं न्याय मिलता नहीं तो हम न्याय व्यवस्था के पास जाते हैं, वो अगर न्याय मांगने आते हैं तो कितनी बीजेपी सत्ता का दुरुपयोग करती है, इसका अंदाज आपको पता है। शायद जो घटना दिल्ली में हुई है, जो आपकी कार्यकर्ता जिसने जिस तरह से केजरीवाल जी के ऊपर आरोप लगाया है, तो बीजेपी का ही इन्वॉल्व उसमें होगा, ऐसी उनकी सोच होगी और इसलिए वो बीजेपी के कार्यालय पे मोर्चा लेके जा रहे हैं।
जिस तरीके से योगी आदित्यनाथ ने बोला है कि तीसरी बार अगर प्रधानमंत्री मोदी प्रधानमंत्री बनते हैं तो पीओके 6 महीने के अंदर भारत में आ जाएगा।
10 साल में क्या किया? मैं उस निचली लाइन पे बात नहीं करूंगा जो वो लोग करते हैं, लेकिन तुमने क्या किया 10 साल में? जो चावल भी दे रहे, जो अन्न सुरक्षा कानून जो डॉक्टर मनमोहन सिंह साहब ने बनाया था, उस आधार पे तुम दे रहे हो, वो भी चाइना से प्लास्टिक का चावल लाके मिलाकर लोगों को खिला रहे हो। उसमें योगीनाथ क्यों नहीं बोल रहे हैं? भगवाधारी है वो, संत है, खुद अपने आप को संत समझते हैं। दूसरा इशू ऐसा है कि चाइना ने जिस तरह से देश की सीमाओं को अतिक्रमण करके रखा है, उसके बारे में योगी आदित्यनाथ क्यों नहीं बोलते? भारत माँ जब तकलीफ में है, भारत माँ के ऊपर कब्जा हमारा दुश्मन देश कर रहा है, तब योगी आदित्यनाथ क्यों नहीं बात कर रहे? भगवे कपड़े पहनकर इस तरह की बात करते हैं तो सीता जी को चोरने को रावण जब आए थे तो भी भगवे कपड़े पहन के आए थे।
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.